मोरया ये. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा आपल्या जागेवरती बसलेत, आपल्या घरी आलेत. खूप आनंद, खूप मस्त, खूप छान वाटतंय. तर तुम्हाला आता आपलं डेकोरेशन दाखवतो मंडळी. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर सकाळचे आता अकरा वाजलेत आणि आपण निघालोय आपले गणपती बाप्पा आपल्या घरी आणण्यासाठी. लाडके बाप्पा आपल्या घरी येणार आहेत मंडळी. तर सर्वीकडे मस्त वातावरण, मस्त एकदम शांत शांत, मस्त एकदम आनंदीमय झालं आपलं वातावरण सर्वांच्या घरी. तर आपण आता आपले बाप्पा घरी आणूया. तर मी आता आलो आपल्या चावडीकडे आलो आहे. तुम्ही बघू शकता ही आमची चावडी आहे. इथे सर्व गणपती बाप्पा आतमध्ये असतात. ही बघा, आता आपण आतमध्ये जाऊया. इकडे अर्धे गणपती आता गेले पुढे आणि आपण आता आलोय चावडीमध्ये. तुम्हाला आपला गणपती बाप्पा दाखवतो. हे बघा आपला गणपती बाप्पा, हा आपला गणपती मस्त, हा राजादाचा गणपती. बाबू
बाप्पा करा गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा मोरया, बोल मोरया, बोल मोरया ये.
मोरया.
हा आपल्या दादाचा गणपती राजादाचा अजित, हा अजितचा गणपती. तर मंडळी आता सर्व गणपती बाप्पा रेडी झालेत, आता निघूया आपण. आपल्या भावाचा बड्डे आज, विवेक भावाचा बड्डे आज. नक्की कमेंट करून विश करा भावाला आपल्या. लवकर आपल्या खालतून आपला गणपती बाप्पा येणार आहेत अर्धे, ते येतील तेव्हा आपण इथून निघूया. खालतून येतील नंतर मग आपण पण निघूया आपल्या घरी. मस्त खूप खुश, खूप आनंद वाटतोय.
धन्यवाद धन्यवाद.
ही आपली चावडी, हा आपला अजय दादा, आपला विजय दादा.
साहेब साहेब या.
तर मंडळी तुम्ही जर आपला चॅनल नवीन असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा बघा बारका बाबू रडतोय, ए रडतोस का जरा? ए रडायचं नाही ए, ए रडायचं नाही.
अरे बाप्पा घ्यायचे रे बाबाला.
आले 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 गणपती बाप्पा आले खालतून पण. तर मंडळी तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला भेटतील. मजा येते, खूप मस्त मजा येते मंडळी. हा आनंद फक्त आपल्या कोकणातच असतो. गणपती आणि शिमगा एक नंबर मंडळी, खूप मजा येते. पाऊस पण थोडा थांबला आता, मगाशी खूप जोरात पाऊस आला होता, आता थोडा पाऊस थांबलाय. बघूया पाऊस नको यायला.
चला आपला राजाचा गणपती
बरोबर बॅलन्स बघ आहे का?
बा- नाही बघा, हा बारक्या रडतोय. आले खालतून गणपती बाप्पा आले, मजा.
अरे ये हा ये ये हा
चला मंडळी निघूया आता आपण आपल्या घरी. वहिनी अंक्या, चला आता पण आपण पण आपल्या घरी जाऊया मंडळी. मोरया आपला गणपती बाप्पा आला आपल्या घरी. तुम्हाला आमच्या आरास पण दाखवतो मंडळी कशी गेले आम्ही. कंटिन्यू तीन दिवस आम्ही आमच्या आरास करत होतो आणि काल रात्री पूर्ण झाली आरास, ते पण तुम्हाला मी दाखवतो आपली आरास कशी आले. आला आला अंक्या,
आमचा माणूस दमला.
अंक्या अगं आण लवकर. आता तिकडे आशिषचा गणपती आलाय, इकडे आपला गणपती आलाय.
बाप्पा आलाय. पहिला हे तिथे ठेवायला लागेल ना.
ती घडी आहे ना, ती उचलून बाकड्यावर तिथं खाली.
विवेक तेजू, आमची तेजू. आवाज टाक, आवाज टाकू काय? गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आवाज नाही का?
काकी बाजूला, काकी जरा.
आवाज टाकतो काय? तू तसंच राहा, तू तसंच राहा. इकडे इकडे बघ.
ही बघा आमच्या घरात मंडळी बघा केवढी आहेत.
तो पाठ बघशील.
ही बघा आमच्या घरात मंडळी आहेत. चला आता आपण घरी जाऊया आपल्या.
डेकोरेशन रेडी आहे गणपतीसाठी.
डेकोरेशन तुम्हाला दाखवतो मी, अजून डेकोरेशन तुम्हाला दाखवलं नाही मी. गणपती बाप्पा आपल्या जागेवर बसल्यावर तुम्हाला आपलं डेकोरेशन दाखवतो मंडळी. ही आमची मोठी आई, आई कर असा हाय. अच्छा
वरती कुठे बघतोय?
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला मंडळी, आपला बाप्पा आपल्या घरी येईल आता. मस्त, खूप भारी, खूप छान, खूप आनंद वाटतोय.
खालच्या.
सावकाशी सावकाशी.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आरतीच्या काठी होती तिथं पुढे, त्याला दादाला पण घेऊन जा आणखी.
आता आपला लाडका गणपती बाप्पा आपल्या जागेवरती बसवूया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा आपल्या जागेवरती बसलेत, आपल्या घरी आलेत. खूप आनंद, खूप मस्त, खूप छान वाटतंय. तर तुम्हाला आता आपलं डेकोरेशन दाखवतो मंडळी. डेकोरेशन कसं आहे नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला तुम्हाला मी आता आपलं डेकोरेशन दाखवतो. चला हे बघा, ही आपली ट्रेन सापे स्टेशन. आता बघू शकता तुम्ही. मयूर थांब, गाडी पडते एक मिनिट. हे बघा इथून ट्रेन येते.
हा कुठला बोर्ड आलाय?
येते दाखव एकदा.
Railway station, Vamne railway station.
लागेल लागेल इथे. हा रस्ता ट्रेन मागून जाते.
माझे नारळ मग एका साईडला ठेवा कोपऱ्यात, नारळ का राहतील.
मागे काय त्या मागच्या काय दिसतच नाही ते बघ. काय इकडे लावा लागेल. आता पूर्ण डेकोरेशन बघा. हे माणसं.
फोटो मार.
तर मंडळी डेकोरेशन कसं नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा पाऊस पण आला, आता पावसाचं आगमन पण झालंय. चला मंडळी, आता सर्व मंडळी आमच्याकडे आरतीला आली आहेत. आम्ही स्पीकर नवीन आणलाय, मुंबईवरून आपला आणलाय. आमचे बुवा पण आलेत.
मला दाखव
हे बघा, हे आपले बालकृष्ण आले, बालकृष्ण आले. हो रे, आता सर्वजण आपल्याकडे आरतीला आले, आपल्या गणपती बाप्पा.
बोला बोला.
इकडे का इकडे आमची ट्रेन, आमचं डेकोरेशन बघा मंडळी.
ही
आमचं डेकोरेशन मंडळी. आता सर्व आरतीला आलेत आमच्याकडे मंडळी.
आपल्याकडे जाणारी युवा एक्सप्रेस ही गाडी थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म नंबर दोन वर येणार आहे. कृपया आपला
बस बस
रत्नागिरी पॅसेंजर ही गाडी थेट जाणार.
फुल घ्या, फुल घ्या. पहिले पाद्यपूजा करा.
ही गाडी मुंबईला थेट.
हरिद्रारं सवागिद्रव्यं समर्पयामि. हे पहा अक्षतांनी देवा अक्षतान दौलान दिवस्त्र अपयामि महापदा सदा शिवाय नमः. नमस्कारं करोमि. अक्षतवा अक्षतान दौलान दिवस्त्र फुलवा. श्रीमन महागणाधिपते नमो नमः. नानाविध पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. तिथं वा, तिथं हा तिथं वा. आता या सगळ्यांना भस्म लावा. ओम श्रीमन महागणाधिपते नारिके फलं समर्पयामि. भस्मं धारयामि. आणि सगळ्यांना फुल ठेवायचं. नानाविविध पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. असं.
चला मंडळी, आता सर्वांच्या घरी आरती तर झाली आहे, आपण पण आपल्या घरी आलो. आता पाऊस बघा किती वाढतोय, खूप पाऊस जोरात आलाय. तो नारळ आता तो पाणी बघा किती आलं, गल्लीला पाणी किती आलं बघा. तर चला आता आता देवाला आपण नैवेद्य दाखवूया आणि आपण पण जेवायला घेऊया मंडळी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा मंडळी, कमेंट करा. तर असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला भेटतील.
हा मयूर आला, हा कुठे गेला? हे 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 आम्हाला इकडे वाडा ते ते जोपर्यंत निघत नाही इथं. तो मयूर गगी कुठं आहे? त्यांना आहे कुठं? सर्व माणसं जेवली म्हणजे मग फक्त जेवण अजून मोकळे आहे का मग काय नको.
चला मंडळी जेवायला या.
सो गाईज,
आम्ही आता जेवायला बसलोय. हे बघा आमचे भाऊ बघा, आमचे आमची मंडळी बघा केवढी आहेत घरातलीच.
हे काय एवढं काय निवड म्हणून उपास उठत आहे मी.
या जेवायला या. विवेक बड्डे विवेकचा विवेकचा बड्डे आज का पार्टी बिर्टी देतो. चला मंडळी, जेवण वगैरे झालं आपलं, आता आलो आपण आपल्या घरी. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल मंडळी नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनल बघायला भेटतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.